R G Kar medical college आणि हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत काय काय गुन्हे दाखल झालेत जे की दाबले गेलेत? काय आहे या हॉस्पिटलमधील रहस्य? आर जी कार नाव मोठं आणि लक्षण खोटं. या हॉस्पिटलची तसेच येथील होणाऱ्या काळ्या कारनाम्यांची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. R G Kar medical college आणि हॉस्पिटलची स्थापना अठराशे शहाऐंशीमध्ये झाली होती. हे महाविद्यालय एकोणावीसशे सोळा ते दोन हजार तीनपर्यंत कोलकाता विद्यापीठाच्या अंतर्गत चालवले जात होते. महिला डॉक्टरवर बलात्कार आणि त्यानंतर तिची हत्या होणं ही आरजीकर रुग्णालयातील पहिलीच घटना नाही. मागच्या तेवीस वर्षांमध्ये अशा अनेक घटना इथे घडलेल्या आहेत ज्या अजूनही उजेडात आल्याच नाहीत, ज्यामुळे हे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात अडकलं आहे. पैशाच्या जोरावर वाचलं देखील आहे. चला आज आरजीकर हॉस्पिटलच्या त्या घटनेबद्दल जरा जाणून घेऊ, ज्या कुठेतरी पैशांच्या जोरावर म्हणा किंवा राजकीय नेत्यांच्या संरक्षणाखाली म्हणावं दडल्या गेल्यात, ज्याचं सत्य आजपर्यंत समोर कधी आलंच नाही. दोन हजार एकमध्ये एका इंटर्न डॉक्टरचा इथेच मृत्यू आरजीकर महाविद्यालयात झाला होता. त्यानं अँटीडिप्रेशनचा ओव्हरडोस घेतल्यानं त्याचा मृत्यू झाला आहे असं कारण तेव्हाच समोर आलं होतं. साधारण तो सहा महिने हे औषध घेत होता. त्याला हे औषध का घ्यावंसं वाटत होतं, तो नेमका कोणत्या तणावाखाली होता का, याची उत्तरं अद्यापही कुणालाच सापडलेली नाहीत. हजार एकमध्येच वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या सौमित्र बिस्वास या विद्यार्थ्याचा मृतदेह आरजीकर महाविद्यालयात आढळून आला होता. या महाविद्यालयाच्या आवारात जे वसतिगृह आहे तिथल्या खोलीत फास लावलेल्या अवस्थेत या विद्यार्थ्याचा मृतदेह आढळून आला. पण सौमित्र ज्या हॉस्टेलमध्ये राहत होता तिथे राहणारा एक विद्यार्थी, जो की आज एक नामांकित डॉक्टर बनला आहे, त्याने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलं की आमच्या सर्वांप्रमाणेच सौमित्रला देखील या सगळ्यांबद्दलच माहिती होती. मात्र याला विरोध करण्याची हिंमत तो किंवा आम्हा कोणामध्येच नव्हती. पण सौमित्रची जवळचीच एक मैत्रीण आणि रूममेटला या गँगनं त्रास दिला. त्यांचीही फोटो त्या पॉर्न फोटोंवर लावली गेली. त्यानंतर तो स्वतःला रोखू शकला नाही. या डॉक्टरने सांगितलं की हॉस्टेलमध्ये पॉर्न शूटिंग हेवी कॅन्डल्स केले जात असे.
ज्यामध्ये हॉस्टेलमध्ये सेक्स वर्कर्सला बोलवले जात असे. जेव्हा कधी वेश्या उपलब्ध होत नसे तेव्हा रुग्णालयातील मृतदेह ज्यांचा मेडिकल अभ्यासासाठी वापर केला जातो त्यांचा वापर हे लोक करत असे. हे खूप मोठे रॅकेट होतं, ज्याला राजकीय नेत्यांचं सुद्धा संरक्षण होतं. नंतर ते मृतदेहांच्या नग्न फोटोंवर मॉडेलचा चेहरा लावत असत. मग त्या हॉस्पिटलच्या इंटर्न असो किंवा डॉक्टर असो. आणि हा प्रकार सौमित्र उघड करणार होता म्हणून त्या गँगने रात्रीच त्याला संपवलं आणि त्याच्या खुनाला देखील फाशीचं नाव दिलं, आत्महत्याचं नाव दिलं. त्यावेळी त्याच्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी हेही म्हटलं होतं की हे आत्महत्याचं प्रकरण नाही. या विद्यार्थ्याच्या आईनेही हा आरोप केला होता की तिच्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. पोर्नोग्राफीच्या संबंधित रॅकेट रुग्णालयात सुरू आहे हे माझ्या मुलाला समजलं होतं, त्यामुळे त्याला मार्गातून दूर करण्यात आलं आहे, असा आरोप सौमित्रच्या आईनं केला. पण अद्यापही हे प्रकरण आणि त्याभोवती असलेलं गूढ हे कायमच आहे. दोन हजार तीनमध्ये आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयात आणि रुग्णालयात ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने आत्महत्या केली असं सांगण्यात आलं. हा कर्मचारी काहीसा अंतर्मुख होता. त्यानं रुग्णालयाच्या छतावरून उडी मारली आणि आपलं आयुष्य संपवलं. उडी मारण्यापूर्वी त्यानं हाताची नस कापली होती. या प्रकरणातही असेच पैलू समोर आले. मात्र हे प्रकरणही अद्याप एक कोडच बनून आहे. अद्यापही नेमकं काय घडलं होतं त्याच्यासोबत, त्याचीही हत्या होती की आत्महत्या होती, हा प्रश्न अजून देखील अनुत्तरित आहे. त्याच्यासोबत झालेले प्रकरण देखील असेच दाबले गेले. दोन हजार सोळामध्ये झालेल्या एका घटनेत आरजीकर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात गौतम पाल नावाचे एक प्राध्यापक कार्यरत होते. त्यांचा देखील मृत्यू याच वर्षी झाला. ते डिपार्टमेंटमध्ये हेड म्हणून रुग्णालयात काम करत होते. मात्र त्यांच्याच घरात एक दिवस त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांचा मृत्यू झाला आहे हे सुरुवातीला कुणालाच समजलं नाही. त्यांच्या घराच्या शेजारीच राहणाऱ्यांना त्यांच्या घरातून दुर्गंध येऊ लागला. त्यावेळी त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी दार उघडून पाहिलं तेव्हा आतमध्ये गौतम पाल यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांच्या चेहऱ्यावर काही जखमांच्या खुणा देखील होत्या. स्वतःच माणूस स्वतःच्या चेहऱ्यावर कसा मारू शकतो? म्हणजे त्या जखमा कोणत्या? त्यांचा मृत्यू कसा झाला?
पण हे समजूच शकलं नाही. पोलिसांनी तेव्हाही प्राथमिक अंदाज व्यक्त केला होता की त्यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाला. मात्र या प्रकरणात पुढे काहीही घडलंच नाही. हेही प्रकरण तिथेच थांबले गेले. कर महाविद्यालय पुलोमी सहा प्रकरणामुळेही चर्चेत आलं होतं. पुलोमी सहा ही ट्रेनी डॉक्टर होती. तिनं दोन हजार वीसमध्ये रुग्णालयाच्या छतावरून उडी मारून स्वतःच आयुष्य आपलं संपवलं. उडी मारल्यानंतर तिला जखमी अवस्थेत रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिचा जीव वाचू शकला नाही. आत्महत्याच्या काही दिवस आधी ती प्रचंड तणावाखाली होती आणि टेन्शनमध्ये होती, असंही तिच्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं होतं. पुलोमी सहाच्या आत्महत्येनं या रुग्णालयाबाबत अनेक प्रश्न निर्माण केले होते, जे अद्यापही सुटलेले नाहीत. या सगळ्यांच्या मृत्यूमागे नक्कीच काहीतरी गुपित दडलं आहे. नाव मोठं आणि लक्षण खोटं असंच आपण या महाविद्यालयाला आणि हॉस्पिटलला म्हणू शकतो. महिला डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येमुळे चर्चेत आलेल्या कोलकाता येथील आरजी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचा हा काळा इतिहास आज आपण ह्या व्हिडिओमार्फत बघितलेला आहे. पण ज्या आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये ही घटना घडली आहे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी मोठी स्पर्धा सुरू असल्याचंही तुम्हाला माहिती आहे का? जाणून घेऊया या कॉलेजमध्ये एम बी बी एसच्या किती जागा आहेत आणि त्यांची फी देखील किती आहेत. चला, जागा दोनशे पन्नास असतात. फीबद्दल बोलायचे झाले तर पाच वर्ष आणि पाच महिने कालावधीच्या एम बी बी एस कोर्सचे एक वर्षाचे शुल्क पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये आहे. तर एम डी आणि एम सी एच्या तीन वर्षांच्या अभ्यासक्रमासाठी वार्षिक शुल्क अठरा हजार रुपये आणि एम एससाठी वार्षिक शुल्क छत्तीस हजार रुपये इतके आहे. म्हणून विद्यार्थी जीवतोड खूप अभ्यास करतात की आपला पण नंबर तिथे लागावा, म्हणजे बाकीच्या दृष्टीनं सरकारी महाविद्यालयात कमी खर्चात आपले शिक्षण होईल. पण त्यांना काय माहीत तिथं गेल्यानंतर त्यांच्याकडून पैसा किती मोठ्या प्रमाणात उकळला जातो पास करायच्या नावाखाली. मला सांगा, जो विद्यार्थी नीटची इतकी अवघड परीक्षा उत्तीर्ण होऊन एम बी बी एस सारख्या डॉक्टर होण्यासाठी पात्र ठरत असेल, तोच विद्यार्थी परीक्षांमध्ये या महाविद्यालयातील फेल कसा होऊ शकतो? खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे आणि सगळीकडेच संशयास्पद वाटतं जर खोलवर विचार केला तर. हे महाविद्यालय पश्चिम बंगाल आरोग्य विज्ञान विद्यापीठाशी संलग्न होते.
हे महाविद्यालय आधुनिक भारतातील प्रमुख संस्थांपैकी एक असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आणि याच हॉस्पिटलमध्ये त्या लेडी डॉक्टरचा मर्डर झाला, ज्याला की आत्महत्याचं नाव अगदी सहजपणे दिलं गेलं. अगोदर बलात्कार आणि नंतर मर्डर तिचा करण्यात आला. संजय रॉय हा तिचा आरोपी आहे असं सांगून तो तर पोलिसांच्या ताब्यात आहेच, पण बाहेरही बऱ्याच नवनवीन माहिती समोर येत आहेत. त्यापैकी काय खोटं आणि काय खरं यावर विश्वास ठेवणं अगदीच कठीण आहे. कुणी बोलत आहे की संदीप घोषच्या नावाखालीच त्या हॉस्पिटलमध्ये हे सगळं झालं. कुणी बोलतंय संदीप घोषच आहे की ज्याच्यामुळे हे सगळं काही घडलं. कुणी बोलत आहे हॉस्पिटलमध्ये सात ज्युनियर डॉक्टर आणि त्यामध्येच एक लेडी इंटर्न मिळून तिला मारण्यात आलं. कुणी म्हणत आहे हॉस्पिटलमध्ये जे काही गैरकाम होत आहे ते तिला माहिती पडलं, म्हणूनच सगळ्यांनी एक प्लॅन करून तिला आपल्या रस्त्यातून संपवलं किंवा मारलं, तिचा बलात्कार केला. पण नेमकं खरं कोण आहे ते अजूनही समजलंच नाही आणि याबद्दल कसले पुरावेही मिळाले नाही. देव करो जो काही सत्य आहे ते सगळ्यांसमोर येऊन त्या डॉक्टर लेडीला लवकरात लवकर न्याय मिळो आणि त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा. सत्यमेव जयते. अजून काही नवीन माहिती या हॉस्पिटलबद्दल मिळाली तर लवकरच तुमच्यापर्यंत सादर करेल.